नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले परत एकदा एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. नवीन टॉपिक वर आपण बोलणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, खरीप हंगामातील पिकांच्या पैसेवारी संदर्भातला हा विषय आहे मित्रांनो. त्यामुळे पैसेवारी म्हणजे काय, पैसेवारीचा उपयोग काय आणि जिल्ह्यामध्ये कशी पैसेवारी जाहीर झालेली आहे आणि कशी नाही आहे या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत मित्रांनो. तर कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओला बघा, जेणेकरून पैसेवारी संदर्भात, आणेवारी संदर्भात आपले काही प्रश्न वगैरे असतील, आपल्या काही शंका कुशंका असतील तर त्यांचे निरसन या व्हिडिओद्वारे केलं जाईल मित्रांनो. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. मित्रांनो, 2024-25 च्या आपल्या खरीप हंगामातील पिकांच्या पैसेवारी संदर्भातला नजरअंदाज जे आहे ती आज जाहीर झालेली आहे, म्हणजे पैसेवारी नजरअंदाज. तर त्यानुसार बरेचसे जिल्हे आहेत, त्यापैकी समजा 2023-25च्या खरीप हंगामाकरता काही जिल्ह्यांमध्ये 50 पैशांपेक्षा कमी पैसेवारी आलेली आहे, आल्याचं वृत्त आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये 50 पैशापेक्षा जास्त अधिक पैसेवारी आल्याचं वृत्त आहे. ज्यापैकी सद्य स्थितीमध्ये अकोला जिल्ह्यामध्ये 50 पैशाच्या आत पैसेवारी आलेली आहे, तर बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा या जिल्ह्यांमध्ये पैसेवारी ही 50 पैशांपेक्षा जास्त निघालेली आहे मित्रांनो. तर सध्या आपण बघून घेऊया या आपल्या बुलढाणा जिल्ह्यामधील जे 13 तालुके आहेत त्या 13 तालुक्यामधील जेवढी गावे आहेत त्या गावांपैकी जे 50 पैशांपेक्षा आत आलेले आहेत आणि जे 50 पैशापेक्षा जास्त आणेवारीमध्ये आलेले आहेत त्यांची संख्या आणि त्या तालुका वाईज बघूया मित्रांनो. तर बुलढाणा जिल्ह्यातल्या बुलढाणा तालुक्यामध्ये 98 गाव आहेत मित्रांनो. तर त्या 98 गावांपैकी सर्वच्या सर्व 98 गावांची पैशाची आणेवारी जी आहे नजर अंदाज 50 पैशापेक्षा जास्त आलेली मित्रांनो, बुलढाणा पूर्णच तालुका. त्यानंतर येतो आपला चिखली. चिखलीमध्ये 144 गावे आहेत मित्रांनो. तर चिखलीमधले 144 गावांची पैसेवारी जी आहे ते 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आहे आपला देऊळगाव राजा. देऊळगाव राजामध्ये 64 गाव आहेत आणि 64च्या 64 गावाचा उल्लेख 50 पैसेपेक्षा जास्त पैसेवारी असलेल्या गावाच्या संख्येमध्ये उल्लेख केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर येतो आपला मेहकर तालुका. तर मेहकर तालुक्यामध्ये 161 गाव आहेत मित्रांनो आणि 161 गावापैकी 161 गावं ही 50 पैसेपेक्षा कमी पैसेवारी आलेल्या गावामध्ये बसलेल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर येतो मेहकर जवळील लोणार तालुका. लोणार तालुक्यामध्ये आहेत 91 गावे आणि ही 91 गावे सुद्धा 50 पैशापेक्षा कमी पैसेवारी आलेल्या गावाच्या संख्येमध्ये 91 गावांचा उल्लेख झालेला आहे. आपल्या सर्वांना कल्पित आहे मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर तालुका, लोणार तालुका, सिंदखेड राजा, जानेफळ हा जो काही भाग आहे या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, पूरवृष्टी झालेली आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्यानुसार या काही तालुक्यांची जी आणेवारी आहे नजरअंदाज ती 50 पैशापेक्षा कमी दाखवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर सिंदखेड राजा येतो. सिंदखेड राजामध्ये आहेत 114 गावे. या तालुक्यामध्ये सुद्धा सॉरी या तालुक्यामध्ये 114 पैकी 114 गावांची 50 पैशापेक्षा जास्त पैसेवारी असल्याची उल्लेख झालेला आहे मित्रांनो. आता इथून पुढे परत बघावं लागेल मित्रांनो. त्यानंतर येतो आपला मलकापूर तालुका. मलकापूर तालुक्यामध्ये 73 गावे आहेत. तर ती 73च्या 73 गावे मित्रांनो 50 पैसेपेक्षा कमी पैसेवारी आलेल्या गावांच्या संख्येमध्ये यांचा उल्लेख केलेला आहे. नंतर येतो मोताळा तालुका. तर मोताळा तालुक्यामध्ये 120 गावं आहेत. 120 गावापैकी 120 गावे 50 पैसेपेक्षा जास्त पैसेवारी असलेल्या गावाच्या मध्ये याचा उल्लेख केलेला आहे मोताळ्यामध्ये. नंतर तुमचा नांदुरा आहे. तर नांदुरा तालुक्यामध्ये 112 गावे आहेत आणि 112 गावाची पैसेवारी जी आहे ती 50 पैशापेक्षा जास्त असल्याचं मेन्शन केलेलं आहे मित्रांनो. नंतर येतो आपला खामगाव तालुका. तर खामगाव तालुक्यामध्ये आहेत 146 गावे मित्रांनो. 146 गावापैकी 146 गावे 50 पैशापेक्षा जास्त पैसेवारी आलेली आहे. यामध्ये खामगावचा सुद्धा उल्लेख आहे. नंतर तुमचं शेगाव, शेगावमध्ये आहेत 73 गावे. तर शेगावमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. शेगाव म्हणजे यामध्ये दाखवलेली आहे याच्या अंदाजानुसार शेगाव मधल्या 73च्या 73 गावांचा उल्लेख 50 पैशापेक्षा जास्त पैसेवारी असलेल्या तालुक्यामध्ये मेन्शन केलेला आहे मित्रांनो. नंतर जळगाव जामोदमध्ये आहेत 119 गावं. तर जळगाव जामोद मधल्या 119 गावांचा उल्लेख हा 50 पैसेपेक्षा कमी पैसेवारी असलेल्या गावांमध्ये उल्लेख केलेला आहे. नंतर येतो आपला संग्राम तालुका. तर संग्रामपूर तालुक्यामध्ये 105 गावे आहेत आणि 105 गावांचा सुद्धा समावेश 50 पैशापेक्षा जास्त पैसेवारी असलेल्या गावामध्ये उल्लेख केलेला आहे आपल्या संग्रामपूर तालुक्याचा. सरासरी पूर्ण टोटल जर पाहावयास झालं तर बुलढाणा जिल्ह्याचा सरासरी 52% दाखवलेली आहे, म्हणजे 52 पैसेवारी 50 पैशापेक्षा जास्त दाखवलेली आहे. आता ही तसं तर काही घाबरून जाण्याचं काम नाही शेतकरी मित्रांनो. आपणा सर्वांना कल्पित आहे की कोणी आंधळा असेल किंवा कोणी बहिरा असेल त्याला सुद्धा दाखवलं किंवा त्याला सुद्धा सांगितलं विचारलं तर तो सुद्धा डोळे बंद करून आणि कान उघडून किंवा झाकून सर्वांना सांगू शकतो की बुलढाणा जिल्ह्याची सुद्धा काय परिस्थिती आहे किंवा महाराष्ट्रामधल्या इतर जिल्ह्यांची सुद्धा जवळपास सारखीच परिस्थिती आहे. त्यामुळे 50 पैशापेक्षा जास्त आणेवारी येणं हे काही अभ्यासपूर्ण वाटत नाही. परंतु एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल मित्रांनो, हा जो उल्लेख केलेला आहे नजर अंदाज पैसेवारी आहे मित्रांनो, आपण लक्षात ठेवा. या अगोदर सुद्धा आपण बऱ्याच हंगामामध्ये पैसेवारीचा आणेवारीचा उल्लेख जेव्हा होतो, ती यादी जेव्हा समोर होते, ती जेव्हा जाहीर होते तेव्हा आपण अंतिम यादी सुद्धा बघत असतो.
त्यामुळे घाबरून जाण्याचं किंवा गोंधळून जाण्याचं काही आवश्यकता नाहीये. ही नजर अंदाज पैसेवारी आहे. नजर अंदाज पैसेवारीचा अर्थ असा असतो की पिकाची परिस्थिती, पीक किती होऊ शकते, पीक कसं आहे याचा उल्लेख जेणेकरून जसं आपलं मौसम विभागाचं जास्त हवामान खातं दर्शवते या वर्षी कसं आहे किंवा सुरुवातीपासूनची पीक परिस्थिती कशी होती, पाऊस किती पडला, चांगले परिस्थिती आहे असं दर्शवल्या जाते. त्यानुसार ही एक नजर अंदाज पैसेवारी आहे. अंतिम पैसेवारीला अजून वेळ आहे मित्रांनो. ही झाली बुलढाणा जिल्ह्याची परिस्थिती मित्रांनो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बाकीच्या जिल्ह्यांची सुद्धा माहिती घेणारच आहोत. परंतु आता आपण सुरुवातीला व्हिडिओच्या सांगितल्याप्रमाणे ही जे पैसेवारी आहे म्हणजे नजर अंदाज पैसेवारी ही काय असते आणि याचा उपयोग काय होतो हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर मित्रांनो, ही जी पैसेवारी आहे या पैसेवारीचा अर्थ आपण अंशामध्ये म्हणजे पैशामध्ये मोजला जातो. उदाहरणाच्या रूपात तुम्हाला सांगायचं झालं तर समजा एका गावामध्ये 50% म्हणजे 50 पैसे पैसेवारी आली त्या गावाची समजा, किंवा त्याच्यापेक्षा कमी आली किंवा त्याच्यापेक्षा जास्त आली तर काय होतं, 50 पैशापेक्षा जर कमी आली तर त्या भागामध्ये तालुका असो, जिल्हा असो किंवा ती गावे असो, तर त्या भागामध्ये त्यांना, त्या नागरिकांना, त्या शेतकऱ्यांना दुष्काळीची मदत मिळते मित्रांनो. परत आर्थिक मदत मिळते, पीक विमा भरपाई मिळते आणि बऱ्याचशा टंचाई सदृश्य परिस्थितीच्या ज्या दुष्काळीच्या सवलती असतात त्या सवलती मिळतात. हे झालं 50 पैशापेक्षा आत असलेल्या भागाकरिता. आणि 50 पैशापेक्षा जास्त भाग जर असेल समजा तिथली आणेवारी आलेली असेल तर त्या भागामध्ये या सवलती ज्या आहेत त्या सवलती त्या भागात त्या लोकांना मिळत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती तुमची नजर अंदाज पैसेवारी संदर्भातली एक महत्त्वपूर्ण माहिती मित्रांनो. मित्रांनो, ही नजर अंदाज पैसेवारी संदर्भातली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा मित्रांनो. आणि ही माहिती सर्व आपल्या शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा मित्रांनो.